कळमेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत कन्याडोल येथील महाराजा टाईल्स लावण्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
या ग्रामपंचायत अंतर्गत रिलायन्स कंपनी येत असून त्यापासून ग्रामपंचायतला मोठा कर प्राप्त होतो. या करापासून विविध विकासांचे काम राबविण्यात येते. त्या अनुषंगाने दिनांक सव्वीस मार्च दोन हजार एकवीस या दिवशी ग्रामपंचायत येथील मागील आणि तत्कालीन सचिव कर्मचारी यांनी महाराजा टाईल्स लावण्याच्या नावाखाली जवळपास दीड लाखांचे बिल मंजूर केले, परंतु यावर प्रत्यक्ष किती रुपये खर्च झाले याचे बिल आणि अंदाजपत्र याचा तपास लागत नाही. त्याचप्रमाणे हे काम कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे याचा देखील तपास नाही. सचिव आणि सरपंच याबाबत कोणतेच उत्तर देत नसल्यामुळे गावातील स्थानिक नागरिकांनी याबाबत चौकशी करून दोषींवर कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. यावेळी गावकऱ्यांनी याची योग्य चौकशी न केल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.